बाजारातून कुठल्याही पदार्थाची खरेदी करताना आपण आधी त्यावर दिलेली एक्सपायरी डेट बघतो. एक्सपायरी डेट जवळची असेल तर आपण असे पदार्थ खरेदी करणं टाळतो. पण आपल्या स्वयंपाकघरात अशा काही गोष्टी असतात ज्याला कधीच एक्सपायरी डेट नसते. काही गोष्टी जितक्या जुन्या होतात तितक्या त्या चांगल्या राहतात. त्यामुळे काही गोष्टी फेकून देण्याची चूक करू नका. तर स्वयंपाकघरातील कोणत्या आहेत या गोष्टी जाणून घेऊयात. नंबर 1, मध. ओरिजिनल किंवा देशी मधाला कधीच एक्सपायरी डेट नसते. तुम्ही मध कधीही खाऊ शकता. तर दुसरीकडे दीर्घकाळ ठेवलेले मध अधिक टेस्टी होत जातं. जर तुमच्याकडे मध असेल तर तुम्ही त्याची काळजी करू नका, कारण ते खराब होणार नाही. नंबर 2, तूप. तूप हे वर्षानुवर्ष टिकतं. त्याची चव थोडी कोमल असल्याने लोक ते पुन्हा गरम करून साठवतात. अशा प्रकारे ते बराच काळ टिकून राहतं. त्यामुळे तुमच्याकडेही जर तूप असेल किंवा तूप घरी बनवत असाल तर ते वर्षानुवर्ष तुम्ही ढवळत राहा. त्याच्या एक्सपायरी डेटची काळजी अजिबात करू नका. नंबर 3, मीठ. साधे मीठ असो किंवा सैंधव मीठ, कोणत्याही प्रकारचे मीठ बराच काळ स्टोअर करून ठेवल्यास ते खराब होत नाही. फक्त ते हवा किंवा पाण्याच्या संपर्कात आल्यास खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मीठ हे हवाबंद डब्यात व्यवस्थित साठवून ठेवावे. Number 4, pasta. Pasta ओलाव्यामुळेही खराब होत नाही. एखादा हवाबंद डबा किंवा बॉटलमध्ये पास्ता स्टोअर करून ठेवा. त्याची एक्सपायरी डेट उलटून गेल्यानंतरही 1 ते 2 वर्ष पास्ता आरामात राहू शकतो. पास्तामध्ये कीटकांचा संसर्ग होऊ नये म्हणून तुम्ही त्यात लाल मिरचीचा वापर देखील करू शकता. नंबर 5, कुरमुरे. कुरमुरे किंवा मुरमुरे कधीच खराब होत नाही. त्यांना एक्सपायरी डेट नसते. फक्त कुरमुरे हवेच्या संपर्कात आल्यास ते नरम होतात, पण ते पुन्हा जर तुम्ही गरम केले तर ते लगेच कुरकुरीत होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.